नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अवघ्या पाच मिनिटात बनतील असे झटपट बटाट्याचे परोठे दाखवणार आहे. खूप टेस्टी लागतात हे परोठे. एरवी आपण परोठे करतो तर आपल्याला जास्त वेळ लागतो, तर आज मी आपल्याला अगदी जास्त वेळ न घेता कमीत कमी वेळामध्ये परोठे कसे बनवायचे ते दाखवणार आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर आता आपले हे आजचे जे बटाट्याचे परोठे आहेत ते मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेले आहेत, फोल्ड करूनसुद्धा दाखवले, खूप सॉफ्ट बनतात. तर बघूयात कसे बनवायचे. त्यासाठी इथे बटाटा घेतलेला आहे एक किसून, त्यानंतर मी इथे गाजरसुद्धा किसून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. गाजर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवं असेल तर घालू शकता. तर आपले हे जे बाकीच्या भाज्या आहेत त्या सर्व एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि सर्व भाज्या काढून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये आपलं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर आता मी इथे जेवढी भाजी आहे त्याप्रमाणे पीठ घेणार आहे. तर या या वाटीच्या मापाने मी दीड वाटी इतकं पीठ घेतलं आहे. त्यानंतर हळद, जिरं घेतलेलं आहे, त्यानंतर काळी मिरी घेतले, जिरं बारीक करून घेतले. त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि चांगलं घोल तयार करून घ्यायचा आहे. बाकी काही मसाले घालायची गरज नाही, इतक्याच मसाल्यांमध्ये खूप टेस्टी लागतात हे आपले परोठे. तर पाणी घालून छान असं आपलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मीठ आहे ते आपलं बॅटर तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं, नाहीतर कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे आधी आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला झटपट बनवायचं आहे म्हणजे इनो सोडा वगैरे काहीही घ्यायची गरज नाही याच्यामध्ये. खूप छान बनतात आपले हे बटाट्याचे परोठे. तर इथे बघा बॅटर आपलं आता तयार झालेलं आहे आणि आपलं हे बॅटर जे आहे ते एवढंच पातळ पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त पातळही नको किंवा घट्टही नको. तर इथे मी तवासुद्धा तापत ठेवला आहे, तवा तापलेला आहे. त्यानंतर ब्रशने त्याला तेल लावून घेऊया. जास्त तेलाचीसुद्धा आपल्याला गरज लागत नाही, किंचित असं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून घेतल्यानंतर आपल्या ज्या साईजमध्ये पाहिजेत त्या साईजमध्ये परोठे आपले जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. छोटी मोठी तुम्हाला जी साईज पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही घालून घ्या. मस्त असे परोठे आपले सहजपणे निघाले जातात आणि खूप छान बनतात. तर आता परोठा घालून घेतल्यानंतर वरून किंचित असं तेल सोडायचं आहे. तेलाऐवजी तूप पाहिजे असेल तर तूपसुद्धा तुम्ही सोडू शकता. तर आता आपण तेल सोडल्यानंतर त्याला पलटी करून घेऊयात. दुसऱ्या बाजूने त्याला थोडंसं शेकवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने मस्त असं खरपूस असं आपल्या परोठ्यांना. सकाळी टिफिन वगैरे बनवायचं असेल, रोज आपल्या त्याच त्याच चपात्या भाजी वगैरे असं खाऊन कंटाळा येतो, तर कधी काहीतरी वेगळं असं म्हणून आपण हे अशा पद्धतीने बटाट्याचे परोठे करून बघा, खूप छान लागतात. त्याच भाज्यासुद्धा खाऊन आपल्याला कंटाळा येतो नेहमी नेहमी. तर इथे बघा मस्त असं परोठा बघा आपला चांगला दोन्ही बाजूनी चांगला शेकवून घ्यायचा आहे. तर आता मी परोठा आपला हा शेकवून घेतला आहे, तो काढून घेऊयात.
तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा परोठे बनवून घेऊयात. खूप छान बनतात हे आपले परोठे, झटपट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. एरवी आपल्याला परोठे करायचे असेल तर बटाटे उकडव वगैरे, त्याच्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही परोठे करून बघा, एकदम चविष्ट आणि पटकन बनतात. मुलांना टिफिनला वगैरे सुद्धा देऊ शकतो मुलं, किंवा आपण स्वतःसुद्धा रोज पोळी भाजी खाऊन वगैरे कंटाळा येतो, किंवा कधी काहीतरी वेगळं म्हणून नाश्त्यासाठी किंवा जेवताना वगैरे सुद्धा आपण हे गरम गरम करून खाऊ शकतो. तर इथे आपला परोठा बघा एका बाजूने शेकल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगला शेकवून घेतलेला आहे. तर सॉससोबत सुद्धा ही खूप छान लागतात आपले परोठे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपले सगळे जे परोठे आहेत ते शेकवून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती छान असं रंग येईपर्यंत शेकवून घेऊयात. खूप मस्त बनतात आपले हे परोठे आणि एकदम सॉफ्टसुद्धा आहेत, चवीलासुद्धा खूप भारी लागतात. सॉससोबत किंवा नुसतेसुद्धा आपण हे खाऊ शकतो. तर इथे बघा अशा पद्धतीने मी दुसरासुद्धा आपला परोठा आहे तो बनवून घेतला आहे. तर आपले परोठे जे आहेत सगळे ते तयार केलेले आहेत. इथे मी तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवलेत परोठे. तर इथे बघा एकदम सॉफ्ट आहेत, परोठ्यावरूनच आपल्याला कळतंय की आपले परोठे किती सॉफ्ट झालेले आहेत ते. तर तुम्ही अशा पद्धतीने हे आपले मस्त असे झटपट बटाट्याचे परोठे बनवून बघा, खूप छान लागतात खायला. तर तुम्हाला आपला आजचा हा मस्त असा बटाट्याचा झटपट परोठ्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.